ओम श्री साईराम. मी प्रियंका. आज आपण पाहणार आहोत एक अद्भुत कथा, ज्या चित्राने शिर्डीतील Dwarkamai सभा मंडपात लाखो भक्तांचे हृदय जिंकले. ही कथा आहे सुप्रसिद्ध कलाकार D. D. Neroy आणि त्यांच्या दगडावर बसलेले साईबाबा या चित्राची. भक्ती, कला आणि श्रद्धेची एक अद्भुत कथा. चला सुरुवात करूया साईबाबांच्या आशीर्वादाने. ओम श्री साईराम. सुप्रसिद्ध साई भक्त आणि द्वारकामाईतील दगडावर बसलेले साईबाबा हे चित्र किंवा हे फोटो काढणारे सुप्रसिद्ध कलाकार श्री Dattaram Dwarakanath Neroy, ज्यांना D. D. Neroy या नावाने देखील ओळखले जाते. D. D. नेरॉयचा जन्म एका मोठ्या कुटुंबात झाला होता, ज्यात पाच बहिणी आणि दोन भाऊ होते. त्यामध्ये दोन मोठ्या बहिणी होत्या. D. D. Neroy हे तीन नंबरचे मूल होते. त्यानंतर तीन लहान बहिणी आणि एक लहान भाऊ होता. त्यांचे वडील श्री द्वारकानाथ भाऊ नेरॉय अठराशे अठ्ठ्याण्णव मध्ये स्थापन केलेल्या डी बी नेरॉय अँड कंपनीचे संस्थापक होते. डी बी नेरॉय यांनी sir J J art school मुंबईतून शिक्षण घेतले आणि लवकरच बॉक्सवूड म्हणजे ब्लॉक निर्माता व ऑफसेट प्लेट निर्माता, बॉक्सवूडवर हाताने नक्षीची कला करण्यात अग्रणी म्हणून ओळख स्वीकारली. ओळख त्यांनी तशी मिळवली. साध्या सुरुवातीपासून फर्म खूप प्रगतिशील झाली. हे त्यांच्या वडिलांच्या बुद्धिमत्तेचे आणि अदम्य क्षमतेचे प्रतीक होते. डिसेंबर एकोणीसशे बावीस मध्ये डी बी Neroy यांचे निमोनियामुळे सत्तेचाळीस वर्षाचे वय असताना या अल्पायुष्यातच त्यांचे निधन झाले. त्यावेळी त्यांच्या मोठ्या मुलाने प्रोसेस आर्टिस्ट असलेल्या D. D. Neroy यांनी आपल्या वडिलांच्या या फर्मचा ताबा घेतला. त्यांनी लगेच इंग्लंड आणि जर्मनीतून थेट ज्ञान घेऊन स्वतःला पूर्णपणे सज्ज केले. खोताची वाडी, गिरगाव, मुंबई येथे स्थित नेरॉयचे पैतृक घर आजही उभे आहे, जिथे नेरॉय कुटुंबाची चौथी पिढी राहते. D. D. Neroy हे साईबाबांचे अत्यंत मोठे भक्त होते. त्यांनी तरुण असताना अनेकदा शिर्डीला भेट दिलेली आणि एकोणीसशे अठरा मध्ये त्यांना शिर्डीमध्ये साईनाथांची कृपा व साईनाथांचे आशीर्वाद प्राप्त झाले. हे एक साक्षात्काराचे प्रमाण होते. साक्षात्कारच होता म्हणा ना. त्यांनी शिर्डीत एस एम पंडित यांनी चित्रित केलेले दगडावर बसलेले साईबाबा या फोटोचे प्रिंट ब्लॉक व ऑफसेट प्रक्रियेत तयार करून मोठ्या प्रमाणावर त्याचा प्रसार केला. हे प्रिंट दरवर्षी D. D. Neroy यांनी साई संस्थान शिर्डीला दान केले. दगडावर बसलेल्या बाबांचे हे चित्र बनवणे ही एक पारलौकिक घटना होती. ते कामू बाबा, कामू बाबा जे गिरगाव मुंबईमध्ये होते, या कामू बाबांचे हे भक्त होते. त्यांनी हे चित्र बनवून अलंकृत फ्रेममध्ये सजवले आणि चार लोकांच्या मदतीने ते गिरगावला पोचले व आपल्या गुरूंना अर्पण केले, म्हणजे कामूबाबा यांना अर्पण केले. कामूबाबा यांनी चित्र व त्यांचा दयाळूपणा याचे खूप कौतुक केले, पण हे चित्र स्वीकारण्यास नकार दिला. त्यांनी D D Neroy यांना सांगितले की हे चित्र शिर्डीला घेऊन जा आणि द्वार Dwarkamai सभा मंडपात त्याची स्थापना करा. D D Neroy निराश होऊन म्हणाले, या चित्रावर मला तीन वर्ष लागले काम करण्यासाठी. या चित्रावर मला तीन वर्ष काम करण्यासाठी गेले आणि फ्रेम करायला अडीच महिने गेले. खर्च तर वेगळाच. आता आपण ती स्वीकारत नाही. कामू कामूबाबा शांतपणे म्हणाले, प्रश्न स्वीकारण्याचा नाही, तर माझी तीव्र इच्छा आहे की तुम्ही हे शिर्डीला घेऊन जा, जिथे हजारो लाखो भक्त त्याची पूजा करू शकतील. आणि अशा प्रकारे हे चित्र Dwarkamai सभा मंडपात स्थापन झाले. ओम श्री साईराम. यामध्ये D D Neroy यांनी जे काही केले ते फक्त फ्रेम तयार करणे किंवा फोटो छापणे एवढेच नव्हते, पण त्यांचं मुख्य योगदान त्यांचे मुख्य योगदान खालीलप्रमाणे आहे. त्यांनी एस एम पंडित यांनी बनवलेले मूळ दगडावर बसलेले साईबाबा चित्र पाहिले आणि त्यावरून ब्लॉक तयार करून प्रिंट काढला. म्हणजे या चित्राचे मोठ्या प्रमाणावर प्रिंट, फोटो, प्रतिमा तयार केल्या. त्या प्रिंटला त्यांनी सुंदर फ्रेम मध्ये सजवले. ही फ्रेम आणि सजावट त्यांची स्वतःची कला होती. मग या चित्राचे प्रिंट फ्रेमसह गिरगाव आणि शिर्डीमध्ये नेले, जिथे त्याची पूजा आणि प्रसार होऊ शकतो. थोडक्यात D D Neroy यांनी फक्त फोटो चित्र छापले नाही, तर चित्राची ब्लॉक व प्रिंट प्रक्रिया केली आणि फ्रेम मध्ये सजवले आणि भक्तासाठी Dwarkamai मध्ये स्थापन केले. आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये तुमचे विचार नक्की सांगा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईबाबांचे आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहोत. ओम श्री साईराम.